सांगलीमधील धक्कादायक बातमी. सांगली येथील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर तिघांनी सामूहिक बलात्कार केला. मंगळवार रात्री वानलेसवाडी येथे ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी विद्यार्थिनीच्या दोन सहअध्यायींसह तिघांना अटक केली आहे. तरुणीला शीतपेयातून गुंगीचे द्रव पाजून तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. वानलेसवाडीत वर्गमित्राच्या सदनिकेत बलात्कार करण्यात आला. विनय विश्वेश पाटील, वय बावीस, राहणार महिपती निवास, आंत्रोळीकर नगर, भाग एक, सोलापूर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम, नांदेड सिटी, सिंहगड रस्ता, पुणे आणि तन्मय सुकुमार पेडणेकर, वय एकवीस, राहणार तीनशे तीन, कासाली विला, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुणी बेळगाव जिल्ह्यातील आहे. सांगलीतील एका वैद्यकीय महाविद्यालयात ती शिक्षण घेते. संशयित विनय आणि सर्वज्ञ तिच्यासोबत महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. तन्मय हा या दोघांचा मित्र आहे. मंगळवारी दिनांक वीस रोजी रात्री तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी म्हणून दुचाकीवरून वानलेसवाडी येथील सदनिकेत नेले. तेथे तिला गुंगीचे द्रव घेतलेले शीतपेय पाजलं. ती गुंगीत गेल्यावर तिघांनी तिच्यावर बलात्कार केला. फिर्यादी काही वेळाने तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःची सुटका करून घेतली. मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तातडीने कारवाईची पावले उचलीत तिघांना काही वेळातच जेरबंद केलं. या बातमीचा आढावा घेतला आहे Hirkani Newsचे सहसंपादक नजीर शेख यांनी सांगलीमधून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.